महाराज, महाराज, नहीं!
जीवन और मरण हर मनुष्य के जीवन का क्रम है। यदि हम चेतना में हो इस विधान को देखें तो हर दिवस हम स्वयं को वासनाओं से मुक्त कर सकते हैं। ऐसा जीवन जी सकते हैं जहां शांति, आनंद और संतोष का सर्वदा वास हो। यही हर धर्म का सार है, यही हर जीवन की सच्चाई है। ना जन्म होता है, ना मृत्यु होती है, ना सृजन होता है, ना प्रलय आती है, ना कुछ घटता है, ना ही कुछ बढ़ता है। चारों ओर केवल शांति, शांति, शांति।
तथागत भगवान बुद्धाच्या काळातली अत्यंत एक महत्त्वपूर्ण घटना. राजा शुद्धोधनाचा मृत्यू झालेला असतो आणि सिद्धार्थ गौतम हे त्यांना अग्नी देत असतात. अग्नी देताना अत्यंत भावूक सर्व झालेले पूर्ण प्रजा असतात, लोक रडतात आणि अशा ठिकाणी सिद्धार्थ गौतम हे सर्व लोकांना संबोधतात. ते सांगतात की दुःखापासून कोणाची मुक्ती नाही, मृत्यूपासून कोणाची मुक्ती नाही. त्याच्यामुळे दुःखाचं खूप जास्त किंवा सुखाचं खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचा शोक करू नये किंवा खूप असं हे करू नये. खूप म्हणजे सुख झालं की खूप आनंद व्यक्त करण्याची गरज नाही, तुम्ही मध्यम याच्यात राहिलात हे सर्वांसाठी मोठं मुख्य आहे. संपूर्ण देश आणि विदेशामध्ये आज काय काय घडामोडी झालेल्या आहे. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक, तुम्हा लोकांना घेऊन येतो आहे बातम्या. तुम्हाला आठवत असेल की लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी एक आव्हान केलं होतं आणि नक्की नरेंद्र मोदी मला घाबरतात, जर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी पुढे यावं, समोरासमोर यावं. आणि खरं ठरलं ते नरेंद्र मोदी संपूर्ण वित्त आयोग, वित्त म्हणजे फायनान्सवरती बिलावरती एवढी सर्व चर्चा झाली, परंतु एकही दिवस ते मात्र आलेले नाही. त्याच्यावरनं स्पष्ट होत आहे की राहुल गांधीला मोदी घाबरलेले आहेत. दुसरी अजून एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे की BJPला संपूर्ण एक शील्ड करणारे दोन लोक आहेत. दोन्ही तुमचे तिथले स्पीकर्स आहेत. एक आहेत धनकर, जगदीप धनकर हे राज्यसभेचे आहेत आणि ओम बिर्ला हे लोकसभेचे आहेत. दोन्ही BJPला सारख्या शेल्टर करतात. हालाकी तसं व्हायला नको, कारण याच्यासाठी की ते बॅलन्स ठेवून लोकसभेत राज्यसभेमध्ये जे काही प्रश्न असतात, जे जे काही हे असतात, प्रश्न विचारतात खासदार लोक, त्या लोकांना त्यांचं प्रॉपर उत्तर मिळावं, परंतु एखाद्या विषयावरती चर्चाच होऊ देऊ नये अशा पद्धतीच्या घटना फार अत्यंत वाईट आहे. परवा तुम्हाला जया बच्चननी जे सांगितलं की मी एक नटी आहे, मी एक कलाकार आहे, मला तुमचे हावभाव कळतात आणि त्याच्यावरनं मला असं वाटते की तुमचे जे हावभाव आहेत ते अत्यंत काही बरोबर नाहीत. एवढ्या याच्यावरती धनकर मात्र इतक्या जोरात चिडले आणि वाटेल त्या पद्धतीने ते बोललात, म्हणजे अत्यंत खालच्या लेवलला जाऊन ते सर्व झालेलं आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षांनी त्याला नोटीस दिलेली आहे आणि अवमाननेचा, आणि त्याच्यानंतर आता लगेच 15 दिवसाच्या आत त्याच्यावरती सुनावणी होईल. अत्यंत महत्त्वाची बाब आहे, शक्य आहे. आणि त्याचबरोबर एक दुसरी घटना इथे झालेली आहे की वर्धा इथे शरद पवार आणि नितीन गडकरी हे दोघं एका स्टेजवरती येत आहेत. <coughs> त्याच्यामुळं पुन्हा एक पिक्चर वेगळं दिसतं आहे की इकडे ह्याचा पाय उतार, एकीकडे यांचं आक्रमण विरोधी पक्षाचं आणि काही BJPच्या मोठ्या ग्रुपमधले काही लोक NDA आपल्या याच्यातला विरोधी पक्षाच्या नेत्याच्या जवळ येताना दिसत आहे. त्याच्यावरनं या परिस्थितीवरती काय होईल, कारण तसंही गुजरात लॉबीच्या बाबतीमध्ये अनेक लोक संभ्रम आहेत आणि आता CBI पण वीक झालेली आहे आणि बाकीच्या जेवढ्या यंत्रणा आहेत ED वगैरे, या लोकांनाही आता विचार करायला लागतो की समजा जर तख्ता पलट झाला तर आमचे उगीचच त्यांच्यामध्ये आफत होईल. परवा एक मोठं डिसिजन झालं आणि त्याच्यामध्ये आम आदमी पार्टीच्या एका मोठ्या नेत्याची सुटका झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने त्याला ताशेरे ओढले ते अत्यंत मार्मिक होते, अत्यंत गंभीर होते. त्याच्यामुळे सर्वच एजन्सीला असं वाटायला लागलं की आपण याच्यामध्ये पडू नये, आपण आपलं काम नियमित करावं. अशा पद्धतीच्या ह्या दोन्ही घटना झालेल्या आहेत. आज बघूया DAINIK BAHUJAN SAURABHच्या ठळक बातम्या आज आम्ही वाचून लवकरात लवकर संपवू. SC ST आरक्षण उपवर्गीकरणामुळे खरेच विषमता कमी होईल का? अत्यंत चुकीचा समज आहे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे की OBCला क्रिमी लेअर लागलेलं आहे. OBCचे जेवढे क्रिमी लेअरचे लोक आहेत ते सर्व जनरलशी कॉम्पीट करतात आणि जनरलच्या अनेक सीट त्यांनी त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे आज OBCचा जो कोटा होता तो तर राहीलच, पण त्याच्या व्यतिरिक्त क्रिमी लेअरच्या लोकांनी पुढे आलेलं आहे, हे डोळ्यासमोर दिसत आहे. मग कशाला लोक, आमचे लोक त्याच्यावरती वाटेल तसा भाष्य करतात, वाटेल तसे प्रवचन देतात, वाटेल तशा गोष्टी करतात. हे सिम्पल लॉजिक आहे की आपल्याकडचे क्रिमी लोक, क्रिमी लेअरमधले लोक जर जनरलशी कॉम्पीट करायला लागले तर निश्चितच आपला कोटा तर शिल्लक आहेच, परंतु जनरलचे लोक कमी होतील म्हणून सर्व BJPचे जे खासदार होते त्यांनी पंतप्रधानाची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे बंद करा आणि जनरलचा कोटा जो आहे तो क्रिमी लेअर तुम्ही हटवायला सांगा. त्याच्यावरती नरेंद्र मोदींनी त्यांना आश्वासन दिलं. हे काय होतं आहे याच्यावरनंच हे लक्षात येते की जिथे जिथे BJP मात्र पुढाकार घेते त्यांना समजायचं की बहुजनाच्या दलितांच्या विरोधात काहीतरी एक मोठं षडयंत्र आहे. आज बघूया पान 2 वरती नीट PG परीक्षा स्थगित करण्यास सुप्रीम कोर्टाचा नाही करण्यास याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. त्यांनी सांगितलं की आता लवकरच जे 11 तारखेपासनं 11 ऑगस्टपासनं जे नीट PGचे जे एक्झाम होणार होत्या त्या कंटिन्यू राहतील, त्याच्यामध्ये कुठल्याही स्थगिती द्यायला आम्ही तयार नाही. पूजा खेडकरच्या वडिलाविरुद्ध गुन्हा दाखल, कारण तिला ज्यावेळेस ती कलेक्टरेटमध्ये असताना तिला ते कॅबिन मिळावं म्हणून तिच्या वडिलांनी पुण्याच्या कलेक्टरशी भांडली, त्याच्यामुळे त्यांच्यावरती आज एक मोठी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पदक मिळणार की नाही तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की राज्यसभेमध्ये धनकरनी त्यांना या विषयावरती चर्चा करू दिलेली नाही, परंतु अनेक जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्याच्यावरनं असं लक्षात येते की तिच्यासोबत मोठा गेम झाला होता आणि त्या गेममधनं ती करत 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 आणि ती सरळ तिथल्या कोर्टात गेली आहे, लवादात गेलेली आहे आणि ताबडतोब नोटिसेस होऊन 2-3 दिवसातच तिचा निकाल लागेल शक्य जर झालं, कारण सर्वांना माहिती होतं की तिची कॅपेबिलिटी काय आहे आणि जर न्यायाने जर निकाल दिला तर बहुधा तिला सिल्वर पदक मिळण्याची शक्यता बळकावली म्हणजे जास्त वाढलेली आहे. शेख हसीना भारतातच, कारण तिने अमेरिका ब्रिटनमध्ये जाण्याचा जी प्रक्रिया होती ती स्थगित झालेली आहे. अजूनपर्यंत ब्रिटिश गव्हर्नमेंटने तिला कुठल्याही पद्धतीची हे घेतलेली नाही, दक्षता घेतलेली नाही किंवा तिला त्यांना ऑफर दिलेली नाही, त्याच्यामुळं ती सध्याच्या स्थितीमध्ये भारतातच आहे. आता भारत बघते आहे की पुन्हा ती पुन्हा बांगलादेशमध्ये जाईल किंवा नाही त्याच्यावरती अजूनपर्यंत संभ्रम आहे. आता जो इलेक्शनमध्ये मात्र तिचा एखादा पक्ष राहू शकेल आणि त्याच्यामुळे पुन्हा ते जर जिंकून आली तर पुन्हा त्या बांगलादेशमध्ये ती जाण्याची शक्यता सर्व स्तरावर वर्तवण्यात येत आहे. सिसोदिया यांना CBI आणि EDचा दोन्ही प्रकारचा जामीन तुम्हाला माहिती आहे. सिसोदियाचं मॅटर भूषण गवई यांच्या बेंचसमोर होता आणि भूषण गवईंनी मात्र त्याच्यावरती फार तडाखा लावला. त्यांनी सांगितलं की नथिंग डुईंग, हा तिचा राईट आहे, बेल मिळणे हा तिचा राईट आहे आणि जेलमध्ये जाणं हे अपवाद आहे, हे अशा भाषेत त्यांनी चांगलं फटकारलं. आज त्याच्याच बाजूला 87वा वाढदिवस आमचे मित्र सदाशिवराव सावजी राव चंद्रिकापुरे यांच्या त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्या शेजारी अन्नपूर्णा व यशवंतराव दुपटे यांनासुद्धा आजच्या त्यांच्या लग्न यांच्या जन्मदिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मुंबईच्या कॉलेजमधील हिजाब बंदीच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. तुम्हाला माहिती आहे की हायकोर्टाने सुद्धा त्याला स्थगिती दिली नव्हती. त्यांना सांगितलं की कंडक्ट रूल जर शाळेचे असतील तर तो शाळेचा युनिफॉर्म तुम्हाला बंधनकारक राहील, परंतु सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की असं हे केलं, अशी ऑर्डर झाली की तुम्ही त्याला स्थगिती दिली, परंतु हा तुमचा राईट आहे की तुम्ही कुठला पोशाख घालावा किंवा नाही घालावा, आणि जर तो रिलिजियस बाइंडिंग असेल तर तो त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती बंदी घालू शकत नाही. अशा पद्धतीचा एक निकाल झाला आणि स्टे मिळालेला आहे. शिष्यवृत्ती प्रकरणात 9 महाविद्यालयाचा समाज कल्याणाचा इशारा, अनेक त्याच्यामध्ये SC STचे कॉलेजेस दिसतात, त्यांनी अजूनपर्यंत शिष्यवृत्त्या न दिल्यामुळे त्यांना शेवटची संधी दिली, नाहीतर त्यांच्यावरती कारवाई करण्याचे बाब समाज कल्याण विभागाने लावलेले आहे. अनुसूचित जातीचे वर्गीकरण व क्रिमी लेअरबाबत खासदारांना निवेदन जे दिलं, मी आताच तुम्हाला त्याच्या आधी बोललेलं आहे की यांना किती विषय समजला आणि नाही हे माहिती नाही. महाराष्ट्र अनिसचा 35वा वर्धापन दिवस साजरा झालेला आहे. आज 35 वर्ष झालेले आहे त्यांना. माजी महापौर रामरतन जानोरकर यांच्या प्रतिमेला अभिवादन देऊन नागपूरला अनेक लोकांनी अभिवादन केलेले आहे. 10 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरणाविरोधी सभा व पक्षनिधी अर्पण सोहळा. अनेक लोकांना पॉलिटिक्स काही ना काही खेळायचं आहे, त्याच्यामुळं अशा घटना होत असतात. बुद्धांच्या अष्टांगिक मार्गच दुःखमुक्तीचा मार्ग आहे. श्याम तागडे, सर्वांनाच माहिती आहे, बुद्धाचा मार्गच दुःखमुक्तीचा आहे, अशी ती बातमी आज आम्ही दिलेली आहे आणि ती खरी आहे. विश्व आदिवासी दिवस व डॉक्टर प्रशांत नारनवरे यांची सदिच्छा भेट. आज त्याच्याच खाली 11व्या नरेंद्र दाभोळकर स्मृतिविशेषांचं प्रकाशन नागपूर इथे झालेलं आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की नरेंद्र दाभोळकरांचं काय काम होतं. बहुजन सौरभची 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांच्या शुभेच्छा. वामनराव कर्डक यांच्या जयंतीनिमित्त गीत गायन नागपूरला. यादव गायकवाड यांचे शिक्षणशास्त्र सेट 2024 परीक्षेचं यश. आज बघूया पान 2वरती आज आमचा अग्रलेख आज अत्यंत महत्त्वाचा आहे. बांगलादेशात जे घडले ते भारतातही घडू शकते असे अनेक लोकांनी भाकीत केलेले आहे. काँग्रेसच्या मोठ्या सलमान खुर्शीद यांनी यांचं वक्तव्य आहे आणि ते खरंही आहे की भारतातही अशाच पद्धतीची जर प्रकार झाला तर त्याला फार मोठी किंमत RSSला चुकवावी लागेल असे सर्वांचे संकेत आहेत. पोरी तुझ्या संघर्ष वाया जाणार नाही याच्यावरती एक लेख प्रेमकुमार बोके यांचा. तुम्हाला माहिती आहे की विनेश जे आता जो हा प्रकार घडलेला आहे त्याच्यावरती निश्चितच तिला मदत होईल आणि सर्व तिचा विजय होईल अशा पद्धतीचा हा लेख प्रेमकुमार बोकेंचा. आरक्षणातील उपवर्गीकरणामागे विकासद्वेषी खेळी आहे अशा पद्धतीचं भूपेंद्र गणवीर यांचं मत. यांनी सांगितलेलं आहे की जरी एखादा कायदा झाला, कायदा तर करण्याची त्यांना हे नाही आहे, फक्त एखादा निकाल एखाद्या याच्यावरती देऊ शकतील, तसंच सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. आज त्यांनी उदाहरण दिलं की बांगलादेशमध्ये कायदा झाला होता इलेक्शनच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने, परंतु लोकांनी तो जुमानला नाही आणि संपूर्ण त्या संसदेत घुसून आणि ज्या राष्ट्रपती प्रधानमंत्र्याच्या कार्यालयाचा जो हाल झाले तो तुम्ही सर्व लोकांना माहिती आहे. आज त्याच्याच खाली अंधश्रद्धा, स्त्रियांचे शोषण आणि दूषण, अनेक अंधश्रद्धेतून स्त्रियांचं शोषणच होताना आपण पाहत आहोत, त्याच्यावरती हा चांगला लेख अंकिता हुलकेईचा. आज पान 4वर 3वरती बघूया. आरक्षणाअंतर्गत आरक्षण कट कारस्थान असल्याचं सांगितलेलं आहे. श्रीराम बनसोड यांचं मत आहे. तुम्ही त्यांच्याशी व्यक्तिगत पद्धती चर्चा करू शकता. त्यांनी जे काही लिहिलेलं असेल त्याच्यावरती तुम्हाला जर खोडायचं असेल त्यांचं मत ते तुम्ही करू शकता. आजचं टायटल आहे प्रसिद्ध व्यक्ती होण्यासाठी आयुष्याला क्षण व क्षण कोणत्या न कोणत्या एका क्षेत्रात सतत उगळावा लागतो, तेव्हाच माणूस मोठा होतो आणि त्याला प्रसिद्धी मिळत असते. त्याच्या शेजारचा एक मोठा लेख आहे मिलिंद मानकर यांचा, महामानवावर पाऊसही मेहरबान. आता जी घटना झाली काय एक प्रसंग येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा याच्यामधली एक प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे आणि त्याच्यानंतर आज त्यांच्यावरतीही एक पावसाचा असणं एक मेहरबान अशा पद्धतीचा मिलिंद मानकर यांचा लेख. राजेश खवले, अपार कष्ट ते सनदी अधिकारी. तुम्हाला माहिती आहे की आम्ही रोज एक सनदी अधिकाऱ्यावरती लिहित असतो, जे IAS झालेले आहेत, मोठमोठ्या पदावरती आहेत, त्यांचं हे काम डॉक्टर नरेशचंद्र कोठाळे करत असतात. त्यांच्यावरती संपूर्ण माहिती, इशू तेवढाच असतो की आम्हा सर्व लोकांना, यंग लोकांना कळायला पाहिजे की त्यांनी कसे कष्ट करून ते पुढे आले आणि त्यांना कोणते कोणत्या संकटाचा सामना करावा लागला. एक त्याच्याच खाली श्रीकृष्ण उबाळे साहेब आणि मी असणारा हा एक लेख BGR Godse Tiwasa यांनी लिहिलेला आहे. त्यांच्या जीवनातील अनेक घटना तुम्हाला माहिती असणार आहे. श्रीकृष्ण उबाळे BSPमध्ये राहिले, ते अध्यक्ष होते संपूर्ण महाराष्ट्राचे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. रोजप्रमाणे आम्ही थोडासा त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, याच्याकरता की आम्ही जे यूट्यूबमधलं जे ॲनालिसिस झालं त्याच्यावरनं निश्चितच मला असं वाटतं की काही भाग आपण पुढे मागे हे करत राहिलं पाहिजे. तुमच्या जर काही त्याच्यात सूचना असतील तर त्या निश्चितच मला फोनद्वारे कळवा, त्याच्यावरती आम्ही निश्चित बघू. एवढं बोलतो आणि थांबतो. तुम्हाला पुन्हा निवेदन करतो की जास्तीत जास्त लोकांना त्याचा आमचे यूट्यूबचे सर्व तुम्ही फॉरवर्ड करा, लोकांना लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना पोहोचो हीच आमची इच्छा असते. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.